नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये फायनली आता विशाल आणि सिंधूचं लग्न होत असतं. तर इकडे विशाल खूपच एक्सायटेड असतो आणि सिंधूला बोलवलं जातं. त्यानंतर सिंधू पूजेसाठी येऊन बसते आणि हात जोडून दे मनातल्या मनात म्हणत असते की देवा, आतापर्यंत मी तुझ्याकडे काहीच नाही मागितलं, आलेल्या परिस्थितीला सामोरे गेली, पण आज मी तुझ्याकडे कळकळीची विनंती करून एक गोष्ट मागत आहे, ती प्लीज मला दे. माझ्या राघवला ह्या सर्वांपासून सोडव आणि वाचव माझ्या राघवला ह्या विशालच्या तावडीतून. प्लीज देवा, माझे हाक ऐक, असं म्हणत ती आता प्रार्थना करत असते. तर दुसरीकडे काजलला किडनॅप करून ठेवलेलं आहे. अन्वी आणि आयुषने ते दोघंही रिक्वेस्ट करतात की प्लीज सांगा आम्हाला राघवला कुठे लपवलं आहे, आम्हाला राघवला सोडायचं आहे. आणि आयुष आता काजल ऐकत नसल्यामुळे खूप काही ऐकवतो, म्हणतो की तुझ्या डोळ्यात किती प्रेम आहे का त्या विशालबद्दल. पण त्याला किती सहज होतं ना की त्याच्या आईला इम्प्रेस करून तुमच्या दोघांचं लग्न लावणं, पण त्याने तसं नाही केलं. म्हणजे तो सरळ सरळ तुला फसवत आहे आणि त्याला आता सिंधूलाही फसवायचं आहे. तो लाईफमध्ये फक्त फसवाफसवी करत आलेला माणूस आहे, तो कधीही खरं प्रेम नाही करू शकणार कोणावरच. काजल, तुला कळतंय का? तुला सांगायचं की नाही राघव कुठे येते? त्यावर काजलचे डोळे उघडताच तरीही काजल म्हणते की पण माझं त्या विशालवर खरं प्रेम आहे, मग मला विशालला नाही फसवायचे, तुम्हाला मी नाही सांगू शकत. आता अन्वीला खूप चिड येते. अन्वी म्हणते की काय गं, काय चालवलंयस तू? अगं त्या लहान मुलांचा तरी विचार करते विनू आणि सावीचा, तू माझ्या मामीला फसवत आहे. अगं राघवचं आणि सिंधूचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, हे सर्व ती राघवसाठी करते. प्लीज नको ना फसवू तिला, का नाही सांगत आहे तू राघव कुठे ते? तो माणूस तुझ्यावर कधीच खरा प्रेम नाही करू शकणार. काल त्याने बघितलं कसं बोललं तुला. आणि मग ते दोघंही असं दाखवतात की काजलने आम्हाला सांगावं की राघव कुठे लपलाय ते. त्यानंतर काजलही विचार करायला लागते की हे दोघं खरं बोलत असतील तर मला राघव विशालचा बदला घ्यावाच लागेल. खरंच विशालने मला धोका दिलाय आणि याचा बदला जर घ्यायचा असेल तर पहिले मला इथून बाहेर पडावं लागणार आणि त्यासाठी मला अन्वी आणि आयुष मदत करतील असं म्हणून आता ती राघव कुठे हे खरं सांगून देते अन्वी आणि आयुषला आणि म्हणते की माझी लवकरात लवकर इथून सुटका करा. तर पुढे आता तिला जायचं असतं आणि इकडे सिंधू आता काजलला भेटते आणि म्हणते की हे बघ, ठरल्याप्रमाणे मी तुला सांगते तसं करायचं. मंगलाष्टकं चालू झाली की तिथे लाईट घालवायची आणि माझ्या जागेवर तू येऊन उभं राहायचंस आणि मग त्या विशालला आपण दोघीही मिळून धडा शिकवायचा. तर मग आता काजलही सिंधूचं म्हणणं मान्य करत म्हणते की ठीक आहे, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच होईल. आता मंगलाष्टकं सुरू होतात तेव्हाच आता तिथे लाईट घालवली जाते. विशालला काहीही माहिती नसतं. सिंधू आता वाट बघते की माझा प्लॅन कधी सक्सेस होईल. तेव्हा आता लाईट गेल्यावर विशाल लगेचच म्हणतो की लाईट कशी काय गेली? असू देत, लाईट गेली म्हणून काय झालं, गुरुजी तुम्ही मंगलाष्टकं चालू ठेवा, हा मुहूर्त टळला नाही पाहिजे. तर विशालच्या म्हणण्याप्रमाणे मंगलाष्टकं पुन्हा चालू होतात. तर लगेचच सिंधू लाईट गेल्याचा फायदा घेत सिंधूच्या जागेवरती काजलला येऊन उभं ठेवते आणि मग आता विशालच्या लक्षात येतं लाईट आल्यावरती आणि मग सिंधू बाजूला उभी असते. काजलला पाहून विशाल म्हणतो की सिंधू, तू माझा विश्वासघात केला. आणि मग आता काजलला पाहून खूप चिडतो, राघवचा खूप संताप होतो आणि मग तो सिंधू म्हणते की काय खबरदार. आणि मग विशालच्या कानाखाली देते आणि म्हणते की तू ना खूपच नालायक माणूस आहेस, मला नाही करायचं तुझ्याबरोबर लग्न आणि शांत बस. तर विशाल म्हणतो की हो का, मग तुझा आणि तुझ्या राघवचा याला याची किंमत दोघांनाही चुकावीच लागेल. तर सिंधू म्हणते की लक्षात ठेव, मला आणि माझ्या राघवच्या केसालाही धक्का लागता कामा नाही आणि मग मी काय करेल हे पाहतच राहा. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ कशी वाटली हे कळवा आणि रोज अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.